नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या पक्षाला मोठा पाठिंबा मिळत आहे. मुंबई उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला जवळजवळ 1000 रिक्षाचालक आणि त्यांच्या कुटुंबाचा शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश झालेला आहे. मुंबई महानगरपालिके अगोदर भाजपला आणि शिंदे गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. नेमकं झालंय काय ते सविस्तर जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर मित्रांनो, महत्त्वाची बातमी राजकारणातून आलेली आहे की मुंबईमध्ये ठाकरेंना वाढता पाठिंबा. विधानसभेत जरी अपयश मिळालं असलं तरी मुंबईत आणि मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचाच भगवा झेंडा पाहिजे अशा विचाराचे लोक मात्र आता महानगरपालिकेकडे अगोदर एकवटलेले दिसत आहे. राज्यात सत्तेत कोणी असू दे, मात्र मुंबईत शिवसेनाच हवी. त्यामुळे 1000 रिक्षाचालकांनी आमदार सुनील राऊत यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला आहे. ओम साई रिक्षाचालक मालक सेना यांची 1000 जणांची मोठी टीम सुनील राऊत यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. यावेळी त्यांनी सांगितलं की मुंबईमध्ये फक्त शिवसेनाच पाहिजे. मुंबईत शिवसेना असेल तरच मराठी माणूस आणि हिंदुत्व हे टिकेल. त्यामुळे आम्ही सर्वांनी ठाकरेंना पाठिंबा देण्यासाठी सुनील राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा शिवसेनेत सामील झालो आहोत. त्यामुळे आता येणाऱ्या काळात महानगरपालिका निवडणूक आहेत 2 ते 3 महिन्याच्या नंतर. त्यामुळे ठाकरेंना या वाढत्या पाठिंब्याने भाजप आणि शिंदे गटात चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. गेल्या 30 वर्षापासून मुंबईतला मराठी माणूस असेल किंवा हिंदुत्ववादी विचाराचा माणूस असेल, तो फक्त बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामुळे सुरक्षित आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे येत्या काळात अनेक हजारो जण ठाकरेंना पाठिंबा देतील व महानगरपालिकेवर पुन्हा एकदा भगवा फडकतील अशी दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मराठी माणूस जर एकवटला तर मुंबई महानगरपालिकेवर पुन्हा एकदा ठाकरेंचा झेंडा फडकेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.